मी मुस्कान महागावे, इयत्ता चौथी. नमस्कार, मी देवास नेवारे, इयत्ता दुसरी. नमस्कार, मी श्रद्धा शेंडे, इयत्ता तिसरी. नमस्कार, मी तन्वी पडोळे, इयत्ता चौथी. नमस्कार, मी एंजल खर्डे, इयत्ता चौथी. नमस्कार, मी प्रेम शेलारे, इयत्ता तिसरी.
माईक ठेवून दे. चला.
रे चला नाटक बघा, चला रे चला नाटक बघा, चला रे चला नाटक बघा. राम राम मंडळी. राम राम. अहो, वाटत नसलं तरी या राज्याचा महाराज आहे मी. बोला, आजच्या कार्यक्रमाचा विषय काय?
ए हो, ए हो तिकडे, हो तिकडे.
ए हो तिकडे. मित्रांनो, आज तुमच्या समोर घेऊन आलोय नाटिका. मग नाटकाचा विषय काय? तुला काय सांगायचंय? मला काय सांगायचंय? वाटत नसलं तरी कोण आहे रे मी? म्हणून माझ्याशी नीट बोलायचं. मला तुझ्यासोबत बोलायचंच नाहीये. मित्रांनो, तुम्ही सर्वजण सांगा, नाटकाचा विषय काय? मी सांगते, मी सांगते. नाटक तर व्यसन मुक्तीवरच दाखवूया. नाही, नाही, नाही. नाही, नाही, नाही. नाटक तर स्वच्छतावर दाखवूया. त्याचा फार ट्रेंड चाललाय. हॅशटॅग स्वच्छता अभियान. नाही, नाही, नाही. बेटी बचाव बेटी पढावर दाखवूया. नाही, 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 नाही. थांबा, थांबा, थांबा. विषय आपल्या मायबोलीचा, विषय आपल्या मातृभाषेचा. अहो, आपल्या मातृभाषेचा वापर कमी होत चाललाय आणि आपली मातृभाषा आजारी होत चालली आहे. चला तर बघूया मराठी भाषेचा संवर्धन आणि मराठी भाषेचा जागर.
दूर दूर राहा.
जांभूळ पिकल्या झाडाखाली. अरे, झाडाखाली कोण बसलाय? मी मराठी आहे. मराठी आमची मायबोली. हो, नमस्कार करतो. मराठी महाराष्ट्राची राज्यभाषा, महाराष्ट्राची भूमी आहे. मी इथे वर्षानुवर्षापासून राहते, पण आजकाल माझा वापर कमी झाला आहे, म्हणून मला अस्वस्थ वाटते. मी तुला माझ्या लेकरांची, म्हणजे माझ्या इतर बोलीभाषांची ओळख करून देते. चल. कछे छे मंडळी, म्या खानदेशी रही राणी. म्या नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात बोलली जात छे. म्या कोकण का मालवणी आहो. म्या मालवणच्या दर्यात राहून दा. काय हो, मला विसरले का व तुम्ही? काय करून राहिले? म्या विदर्भाकडून नागपूरकर हाय. अरे मी अस्सल ठसकेदार कोल्हापुरी, कोल्हापूरवरून. ही सारी माझीच लेकरं आहे, पण आज या मराठी मुलकातच मराठी परकी झाली आहे. चल तुला दाखवते. अगं, अगं, काय झालं तुला? What happened? Why crying? अगं आई, मी मराठी बोलते म्हणून शिक्षिका मला सारखं रागवतात. हो, बरोबर आहे त्यांचे. आम्ही एवढी मोठी फी भरून तुला इंटरनॅशनल स्कूल म्हणतात ते काय मराठी बोलण्यासाठी? नॉनसेन्स. आणि आई म्हणायचे नाही, मम्मी म्हणायचं. पण आई. पुन्हा आई? अगं मम्मी म्हण, मम्मी. पण मी वर्गात डिफिकल्टी कशी विचारू? त्यात काय डिफिकल्ट? सगळी आन्सर बाय हार्ट करायची आणि एक्झाममध्ये लिहायची. पण आई, मम्मी. ते काही नाही, तू इंग्रजीमध्येच लर्न केलं पाहिजे. अंडरस्टँड? अगं आई, अगं मम्मी, मराठी एवढी बॅड लँग्वेज आहे का गं? I don't know. लग्नानंतर USला गेल्यावर लाईफ एवढी मिजरेबल होय ना, I tell you.
Cat. C-A-T cat. C-A-T cat.
C-A-T cat, C-A-T cat, C-A-T cat, C-A-T cat, C-A-T cat. भाषा मरता देशही मरतो, अहो भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे, गुलाम भाषिक होऊन आपल्या प्रगतीचे शिर आखू नका. जी जी र जी. मित्रांनो, पसायदानाची जागा घेतली आहे प्लेयरनी. गणवेशाचा युनिफॉर्म झाला. इंग्रजीतल्या चर्चा म्हणजे मोठेपणा आणि बाराखडीचा विसरच पडला. स्नेहसंमेलनात नसतं मराठी संगीत. मैदानी खेळ कुठं खेळतात? मैदानी खेळ कुठं खेळतात हल्ली? विद्यालयाचे नाव ऐकले की आम्हा पालकांना लाजा वाटतात. मी असं म्हणत नाही की दुसऱ्या भाषा शिकू नका, पण शिकताना आपली भाषा ही दर्जाहीन समजू नका. ज्ञानेश्वराच्या अमृतातूनही पैजानी म्हणून निघणारी माझी मराठी. माय मराठी, शब्द मराठी, माय मराठी, शब्द मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, बोल मराठी, चाल मराठी, जगण्याला या अर्थ मराठी. चला रुजू मराठी, चला फुलवू मराठी. जननी जन्मभूमी यांच्या बरोबरीने माणसाला प्रिय असते त्यांची मातृभाषा मराठी असे. आमची मायबोली जरी असो भिन्न धर्मानुयायी, मराठी सर्वांग सुंदर भाषा आहे आणि त्याचे विविध अंगे आहे. चला तर त्यांची ओळख करून घेऊया.
गळ्यात टाका, गळ्यात टाका.
मी आहे कथा. तुमच्या लहानपणी तुम्हाला आम्ही आजोबा, आई सांगत असतील, हा, तीच मी आता सध्या सुरुवात आणि परिणाम काल शेवटी माझेच वर्ष आहेत. परिकथा, बोधकथा, विज्ञानकथा, ऐतिहासिक कथा, कथा हे माझेच प्रकार आहेत. मी कादंबरी, कथेची मोठी बहीण. माझ्यात खूप पात्र असतात, त्यांच्या परस्पर संबंध असतो.
बांध.
साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार वि. स. खांडेकर यांना मिळाला. हिरवे हिरवेगार गालिचे, ओ हिरवे हिरवेगार गालिचे, हरित तृणांच्या मखमालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी मी खेळत होती.
त्याचा कागद लावून द्या, लावून द्या बाई.
मी कविता. ओळखलं का मला? ओळखलंच असेल. माझं रूप छोटस, यमक, अलंकार यांनी माझं रूप अधिक मोहक वाटतं. 27 फेब्रुवारी कविवर्य कुसुमाग्रज म्हणजेच वि. वा. शिरवाडकर यांचा जन्मदिवस मराठी दिन म्हणून साजरा करतात. त्यांच्या विशाखा या काव्यसंग्रहाला राष्ट्र पुरस्कार प्राप्त झाला.
मी नाटक पात्र रचना, चुणचुणीत संवाद आणि नाट्यमय मराठी माणसाच्या मनात अढळ स्थान प्राप्त करते.
जा.
मराठी भाषेतील पु. ल. देशपांडे, गडकरी प्रगत्रे आणि दिग्गज नाटककार. मी चरित्र, मी एखाद्या थोर व्यक्तीच्या चरित्र.